गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या. धर्मवीर आनंद दिघे यांच्या मुशीतमध्ये तयार झालेले कार्यकर्ते म्हणजे श्री ज्ञानेश्वर गायकवाड. ज्ञानेश्वर गायकवाड यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त गायकवाड साहेब, सर्वप्रथम आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
पहिला प्रश्न की वाढदिवसाचा संकल्प काय?
वाढदिवसाचा संकल्प म्हणजे तसं बघितलं तर वाढदिवस हा मी साजरा कधीच करत नाही. याचं कारण असं आहे की माझे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा जो वाढदिवस असायचा तो सर्व शिवसैनिकाचा वाढदिवस असायचा त्या काळामध्ये, आणि आमचे वाढदिवस त्यांच्यासमोर मला नगण्य वाटायचे. परंतु आता काही कार्यकर्त्यांचा आग्रह, काही मित्रमंडळी किंवा काही ज्यांचे ज्यांचे मी समाजसेवा राजकारणात दिघे साहेबांच्या माध्यमातून जे कामं करतो त्यांची सर्वांची इच्छा असते आणि तेच लोक माझ्या वाढदिवसासाठी जास्त उत्साही असतात आणि त्यामुळं ही प्रथेप्रमाणे त्यांची अशी इच्छा, प्रामाणिक इच्छा असते की काहीतरी करावं, त्या उद्देशाने हा ते कार्यकर्ते, काही प्रेमी.
दिघे साहेबांबरोबर श्री ज्ञानेश्वर गायकवाड यांनी जवळपास सतरा वर्ष काम केलं आणि दिघे साहेबांचे अनेक उपक्रम त्यांनी या उपक्रमांमध्ये त्यांनी हिरिरीने सहभाग घेतला. पण ह्या सगळ्याची सुरुवात नेमकी कशी झाली, या प्रक्रियेत तुम्ही कसे आलात?
तसं बघितलं तर मी ग्रामीण भागातून आलेला एक कार्यकर्ता आहे. माझे वडील सुरुवातीला आर एस एसच्या माध्यमातून काम करत होते. माझे आजोबा नाना पाटलांबरोबर होते. त्यांना इंग्रज गव्हर्नमेंटनी त्यावेळेस अटक केली होती आणि माझी आजी ज्या वेळेस वारली त्यावेळेस माझे आजोबा गौराईच्या गाडीमध्ये लपून आले होते आणि त्याच वेळेला अर्ज यांनी इंग्रजांनी त्यांना अटक केली. त्यावेळेस माझे वडील आणि माझ्या वडिलांचे भाऊबंद म्हणजे भाऊ एक चार पाच भाऊ फार छोटे होते, चार पाच वर्षाचे, कोणी सात आठ वर्षाचे, ते ते अस्ताव्यस्त झालं. आम्ही तसं बघितलं बेसिकली त्या काळात नाना पाटलांबरोबर माझी फॅमिली वाढलेली आहे आणि तो त्याचा कधीच फायदा मी स्वातंत्र्य सैनिक म्हणून माझ्या वडिलांनी घेतला नाही. आणि नंतर आम्हाला कळलं की माझ्या आजोबांचं, मला आत्ता कळलं एक दहा पंधरा वर्षापूर्वी की आजोबांचं असं असं होतं. मी येरवडा जेलमध्ये त्यांचं सर्व बघितलं आणि त्याच्यानंतर मी असं ठरवलं की आपल्याला त्यांनी केलेल्या कार्याचा आपल्याला हे नको, त्यांनी ते देशसेवा देशासाठी जे काय केलेलं असेल ते त्यांच्यापर्यंत सीमित राहिलं पाहिजे. आपल्याला आपण त्याचा फायदा नाही घ्यायचा आणि त्याचा गैरफायदा पण नाही घ्यायचा.
सर, दिघे साहेबांबरोबर तुम्ही जवळपास सतरा वर्ष काम केलं. तुमचा पहिला परिचय कधी झाला, काय सांगाल?
मी ज्यावेळेस मी पाचपकडीमध्ये राहायचो, माझा संपर्क साहेबांशी आला तो चंदनवाडी शाखेमध्ये. चंदनवाडी शाखेमध्ये वह्या वाटपांचा कार्यक्रम असायचा, त्यावेळेस दिघे साहेब यायचे. आणि त्याच्यानंतर मी साहेबांनी मी एक टायपिंग क्लासमध्ये टायपिंग शिकवायचो. नंतर साहेबांना कळलं, साहेब बोलले माझ्याकडे येऊन जा. मी साहेबांकडे गेलो, साहेबांच्या बरोबर मग ती पत्रव्यवहार टाईप करायला लागलो. सर्वात म्हणजे सर्वात आत्ताच्या ह्याच्यातला मी सर्वात सिनियर साहेबांबरोबरचा असलेला, सतरा वर्ष साहेबांबरोबर, साहेब जाईपर्यंत मी सतरा वर्ष साहेबांबरोबर होतो. आणि त्या काळामध्ये मी अनेक आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये साहेबांबरोबर भाग घेतला आणि त्याच्यात विशेष विशेष करून म्हणजे मी बाबरी मस्जिद ज्यावेळेस ब्याण्णवला पाळल्या गेलेली आहे त्यामध्ये मी साहेबांबरोबर गेलेलो. आणि तो योगायोग असा होता की साहेबांबरोबर आमच्या वासुभाई नंबियार जाणार होते, भाईंदरचे आमचे त्यावेळेसचे शहर प्रमुख होते. त्याच्यानंतर त्यांचं काही ऐन वेळेला ते बरोबर वेळेवर पोहोचू शकले नाही आणि आमचे वामन कदम होते विभाग प्रमुख कोपरीचे, ते नेहमी त्या विमान प्रवासाचे तिकीट वगैरे काढायचे. आणि त्यानंतर मी साहेब बोलले चल तू, आणि त्यांनी माझं तिकीट नसताना तिथं जाऊन एअर इंडियाच्या लोकांना सांगून माझं तिकीट नंबियारचं कॅन्सल, वासुभाईंचं कॅन्सल करून माझं तिकीट नाव चढवलं. म्हणजे ते कधी शक्य नसायचं ते. आणि त्यावेळेस मी विमान प्रवास त्यांच्याबरोबर प्रथमच केला. त्यानंतर आम्ही फैजाबादला खूप गर्दी होती त्या काळात त्याच्या त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर असं झालं की साहेब मोटरसायकलवर तिथं पोहोचले आणि मोटरसायकलवर पोहोचून बाबरी मस्जिद त्यावेळेस दिघे साहेबांकडे म्हणजे जे तिकडे जे साधू संत यायचे ऑफिसमध्ये आमच्या साहेबांच्या, त्यांना ते मग तो एक माहोल तयार झाला की हिंदू का नेता आ गया, हिंदू का नेता आ गया. आणि ती जी भावना भडकली, जे आता लोक बोलतात ना की बाबरी मस्जिद आम्ही पाडली, असं झालं तसं झालं, ऍक्च्युअली त्याच्या कारणीभूत होते दिघे साहेब. दिघे साहेबांना बघितल्यानंतर जो माहोल तयार झाला आणि त्या माहोलामध्ये तो वाढत गेला आणि तो वाऱ्यासारखा सुटला. आणि त्याच्यानंतर त्या तो जी घटना घडली की त्याच्या दिघे साहेब गेल्यानंतरची घटना आहे ती. त्याच्यामध्ये लाखो कारसेवक, शिवसैनिक, मुंबईतले, ठाण्यातले, महाराष्ट्रातले, देशभरातले साधू संत हे जखमी झाले. आणि त्या जखमींना साहेबांनी इलाजासाठी आम्ही इथून पैसे नेले होते. ते जे पैसे बाबा त्या लोकांना, साहेबांना साधू संतांना पैसे देण्यासाठी होते, पण त्यावेळेस ती परिस्थिती अशी होती की परी त्या लोकांना जखमी अवस्थेमध्ये हॉस्पिटलला ऍडमिट करून त्यांना बरं करायचं होतं.
म्हणजे बरं करण्यामध्ये पैसे कमी पडले. मग आमचं एक इथला ठाण्यातला एक अनिल सिंग म्हणून बिल्डर होते त्या काळात, त्यांचे ते युपी वाले मूळचे, आणि त्यांनी बऱ्याच तिकडच्या लोकांना फोन केले. त्याच्यातले काही म्हणजे तसं बघितलं तर शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यावेळेस मदत केलेली आहे पैशाची साहेबांना, आणि त्यांना ते जखमेतून बाहेर काढले.
दिघे साहेबांच्या ऍडमिशन्सच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही असायचे, त्याचप्रमाणे गणेश दर्शन स्पर्धेमध्ये देखील तुम्ही असायचे. त्यावेळेसचा एक्सपिरियन्स कसा होता? साहेब जवळपास चार महिने हेच काम करायचे, त्यावेळेसचा तुमचा अनुभव कसा असायचा?
साहेबांची ती प्र, प्र, चार महिन्याचा जो कालावधी असायचा तो ऍडमिशनला झोकून द्यायचे, बाकी दुसरं काही काम बघत नव्हते. बाकी काम पाहल्यानंतर दिवसभर नुसतं ऍडमिशन एक ऍडमिशन, प्रत्येकाला मदत करणे, ज्याच्याकडे डोनेशन नसेल त्यावेळेस तर डोनेशनची प्रथा नसायची किंवा त्यांना फी भरायची नसेल तरी साहेब स्वतःच्या खिशातून फी भरायचे. त्यावेळेस त्या गरीब लोकांना मदत करणे, प्रवेश देणे. त्यांचं म्हणणं असं होतं की एका मुलाला आपण ऍडमिशन दिलं की त्याचे नातेवाईक, ते कुटुंब आपल्याबरोबर जुळते, ही एक साहेबांची एक भावना होती. आणि लोक आपल्याकडे येतात त्या आशेने येतात, आपण दुकान खोलून बसले म्हणजे त्यांचं ऍडमिशन आपलं करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणजे ती कर्तव्य भावना ही एक दिघे साहेबांच्या मनात मी आम्हाला रुजवलेली होती. आणि त्या कर्तव्य भावनेतून आम्ही त्यावेळेस साहेबांबरोबर मी तर कामच करायचो. त्याच्यानंतर साहेब गेल्यानंतर आता आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ती प्रथा साहेबांच्या सर्व प्रथा, ऍडमिशन असो, गणेश दर्शन स्पर्धा असो, गोविंद असो, नवरात्री असो, दहीहंडी असो, काय जे जे साहेबांचे प्रोग्राम आहे, मलंगगड उत्सव असो किंवा अजून कुठले जे साहेबांचे उत्सव आहे जसेच्या तसेच चालू ठेवलेले आहे. प्रत्येक शिवसैनिकांचा त्याच्यामध्ये ठाण्यातला सहभाग आहे. प्रत्येक शिवसैनिक त्या दिघे साहेब आताही आपल्यामध्ये आहेत या उद्देशाने अजूनही काम करतात आणि तोच उद्देश मी त्यावेळेस ठेवलेला होता आणि तो आजही चालू चालू.
तुम्ही स्वतः आता उद्योग क्षेत्रामध्ये स्थिरावलेले आहात, ठाणे शहरातले एक नामवंत उद्योजक तुम्ही आहात. मला सांगा, मराठी तरुणांनी उद्योजकतेविषयी काय सांगाल?
उद्योग उद्योजक म्हणत असाल तर दिघे साहेबांनी उद्योजक बनवले. पूर्वी ठाणे महापालिकेमध्ये जे ठेकेदार असायचे ते काही ठराविक लोकांची मक्तेदारी असायची. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की सर्व मराठी तरुणांना, त्याच्यामध्ये कोणी पक्ष भेदभाव नाही केला. त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी नव्हती, काँग्रेस, बीजेपी, शिवसेना, बाकी इतर पक्षाचे कार्यकर्ते जे होते मराठी कार्यकर्ते, त्यांनी एकत्र येऊन हे व्यवसाय करावा या माध्यमातून साहेबांनी त्यांना खूप प्रोत्साहन दिलं आणि तसंच प्रकारचं काम सर्व ठिकाणी दिघे साहेबांनी केलेलं आहे. आणि आज जे काही मोठे मराठी उद्योजक निर्माण झाले ते दिघे साहेबांचे पुण्य आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने दिघे साहेबांनी या सर्व गोष्टी त्या काळामध्ये सुरू केल्या. आणि सांगायचे की मराठी तरुण हा नोकरीच्या आणि शिपाईची नोकरी केल्यापेक्षा स्वतः मालक झाला पाहिजे आणि नोकरीला लोकांना लावलं पाहिजे, ही धारणा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे होते. अर्थातच ते आमचे गुरु आहेत. गुरूंच्या पावलावर पाऊल ठेवून गुरूंची परंपरा चालू ठेवणे हे आमचं शिष्य म्हणून कर्तव्यच आहे, ते आम्ही सर्व करतो.
मराठी मुलांना तुम्ही बिझनेस विषयी काय मार्गदर्शन कराल?
मराठी तरुणांनी नोकरीच्या मागे लागल्यापेक्षा उद्योगात पडलं तर मराठीची मराठीच्या बरोबर मराठी माणसाची भरभराट होईल, मराठीची भरभराट होईल. आणि एक आता बरेच उद्योजक जगामध्ये प्रसिद्ध उद्योगधंदे करतात, त्यांची काही प्रेरणा घेण्यासारखी असतात. त्यांचे व्हिडिओ मी ऐकतो, कधी बघतो, तर आपण पण असं झालं पाहिजे असं प्रत्येक मराठी तरुणाला वाटलं पाहिजे ना. मराठी तरुणांनी नोकऱ्या किती दिवस करायच्या? मराठी तरुणांनी मालक बनलं पाहिजे. म वरून मालक, मराठीचा मालक झाला पाहिजे.
एकीकडे तुम्ही उद्योग क्षेत्रामध्ये आहात, दुसरीकडे तुम्ही राजकारणामध्ये देखील आहात. मला सांगा, ज्ञानेश्वर गायकवाडांची महत्वाकांक्षा काय?
दिघे साहेबांच्या माध्यमातून जे कार्य आहे ते पुढे चालू ठेवलेलंच आहे. प्रत्येकाची अपेक्षा असते, प्रत्येकाला असं वाटतं की मी राजकीय क्षेत्रामध्ये कुठपर्यंत मोठ्या पदापर्यंत पोचलं पाहिजे. सर्वांचीच अपेक्षा तेच एक मराठी माणूस म्हणून त्या या हिंदुस्थानातल्या प्रत्येक माणसाची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे. मलाही काहीतरी व्हायला पाहिजे, मी काहीतरी मोठा व्हायला पाहिजे.
या संदर्भात तुम्ही कधी मागणी केली?
मागणी करण्यापेक्षा माझ्या कार्याची पावती ही तर मला माझ्या जनतेच्या माध्यमातून मला मिळतेच. प्रत्येक ठिकाणी मला लोक बोलतात, अरे तुमचं एवढं काम चांगलं, तुमचं एवढं चांगलं, तुमचं एवढं, तीच माझी पावती आहे. आणि ज्या दिवशी सर्व लक्षात येईल, आतापर्यंत मी सर्वांना सर्व काही सर्वांना मदत केलेली आहे सर्व पद भूषवण्यासाठी. म्हणजे आमदार, खासदार हे दिघे साहेबांच्या माध्यमातून महापौर कोणाला करायचं, आमदार कोणाला करायचं, खासदार कोणाला करायचं, याचा सल्लागार म्हणून मी साहेबांबरोबर, साहेब मला विचारायचे की अरे याला केलं तर त्याला केलं, असे प्रश्न विचारायचे. त्या काळामध्ये साहेब याला केला पाहिजे, त्याला केलं पाहिजे, त्याला केलं पाहिजे, याला आमदार केला पाहिजे, याला खासदार केलं पाहिजे, याला महापौर केलं पाहिजे, असे साहेब सर्व कार्यकर्त्यांकडून सल्ला विचारायचे. त्याच्यात मी पण एक सल्ला साहेबांना द्यायचो, साहेब यालाही करायला पाहिजे. साहेब कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घ्यायचे. म्हणून आज जे आमदार खासदार झालेले आहेत पूर्वीचे, ते हे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत.
भविष्यात ज्ञानेश्वर गायकवाडांना काय बनावं असं वाटतं आहे? कारण राजकारणातल्या प्रत्येक माणसांना महत्वाकांक्षा असते, किंबहुना राजकारण हा महत्वाकांक्षी माणसांचाच खेळ आहे. तुमची महत्वाकांक्षा काय?
ज्ञानेश्वर गायकवाडची आत्ताची उंची केवढी आहे हे तुम्ही ठरवायचं, मी नाही सांग मला काय व्हायचं. माझी मानसिकता तशी नसते, माझ्या सिनियरिटी प्रमाणे मला ती मिळायला पाहिजे.
तर मंडळी, हे होते ज्ञानेश्वर गायकवाड. ज्ञानेश्वर गायकवाडांशी आज आपण बातचीत केली आहे. त्यांचा वाढदिवस आहे. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. अतिशय जुना जाणता अशा प्रकारचा शिवसैनिक आहे. आजही शिवसेनेच्या अनेक कार्यक्रमांमध्ये ते स्वतःला झोकून देत असतात. विशेषतः गणेश दर्शन स्पर्धा, ऍडमिशन या सगळ्या क्षेत्रांमध्ये ते अनेक वर्ष काम करत आहेत. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.